शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा माफीनामा. शिवरायांच्या समोर नतमस्तक होऊन माफी मागतो, वाढवण बंदराच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमात मोदींचं जाहीर वक्तव्य. पुतळा कोसळल्याप्रकरणी महाराष्ट्र माफ करणार नाही, मोदींच्या माफीवर विरोधकांची प्रतिक्रिया, माफीला उशीर झाल्याची टीका. राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर नव्यानं पुतळा उभारण्यासाठी राज्य सरकारकडून समिती स्थापन. समितीमध्ये इतिहासकार जयसिंगराव पवार हे विशेष निमंत्रित सदस्य. मनोज जरांगे आज सिंधुदुर्गमधल्या राजकोट किल्ल्याकडे जाणार, उद्या राजकोट किल्ल्यावरती पोहोचून करणार पाहणी. भाजपकडून विधानसभा निवडणुकीसाठी रावसाहेब दानवेंच्या खांद्यावर संयोजनाची जबाबदारी, कोर कमिटीच्या बैठकीनंतर बावनकुळे यांनी दिली माहिती. एक अधिकारी चुकला म्हणून संपूर्ण पोलीस दलाला दोष देणं योग्य नाही, तर मुंबई पोलीस महिलांवरील अत्याचाराचा तपास गांभीर्यानं करतात. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमावर नागपुरात आशा सेविका बहिष्कार टाकण्याच्या तयारीत. मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्याच्या नंतर मुंबई गोवा महामार्गावरील कंत्राटदारांची रस्ते दुरुस्तीसाठी तारांबळ. नागोठणे ते कोलाड परिसरामध्ये दिवस रात्र खड्डे बुजवण्याचं काम सुरू. पीओपीच्या गणेश मूर्तींवरती तुर्तास बंदी नाही, मुंबई हायकोर्टाकडून मोठा दिलासा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.